लक्ष्मीमातेची कृपा मिळवण्यासाठी kojagiri पौर्णिमेला करा हे उपाय. kojagiri purnima, रात्रीची जादू आणि धन, आरोग्य, समृद्धीचे रहस्य आपणास माहिती आहे का? वर्षातील अशी एक पौर्णिमा आहे जी फक्त चंद्रदर्शनासाठीच नव्हे, तर लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी सर्वात शुभ मानली जाते. ती म्हणजे kojagiri purnima. चला तर जाणून घेऊया या रात्रीचे रहस्य आणि महत्त्व. kojagiri पौर्णिमेची कथा. या दिवशी समुद्र मंथनात लक्ष्मी मातेचा अवतार झाला. लक्ष्मी माता रात्रीच्या वेळी पृथ्वीवर येऊन विचारतात, को जागरती, कोण जागे आहे? जे लोक जागे राहतात आणि तिची भक्ती करतात त्यांना ती आरोग्य, धन आणि समृद्धीचे आशीर्वाद देते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा. काय करावे या रात्री? 1. चंद्रदर्शन करून त्याला अर्घ्य द्यावे. दुसऱ्या कुटुंबासोबत अंगणात किंवा गच्चीवर दूध सरबत पिण्याची परंपरा आहे. 3. लक्ष्मी पूजन करून दीपदान करावे. चौथा, रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही कोजागिरीच्या रात्री कशी साजरी करता? कोजागिरीचे वैज्ञानिक महत्त्व. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची किरणे शरीरावर सकारात्मक परिणाम करतात. दुधातील कॅल्शियम चंद्रकिरणांमुळे अधिक गुणकारी ठरतो. ही रात्र मानसिक शांती, आनंद आणि नात्यांमध्ये गोडवा वाढवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय टाळावे? या दिवशी नकारात्मक विचार करू नयेत. झोपून
राहिल्यास कोजागिरीचा पूर्ण फायदा मिळत नाही. तिखट, मांसाहार टाळावा.
निष्कर्ष: kojagiri purnima म्हणजे केवळ चंद्रदर्शन नव्हे, तर लक्ष्मी प्राप्तीचा, आरोग्याचा आणि सुख समृद्धीचा मार्ग आहे. या रात्री जागरण करून चंद्रकिरणात दूध पिण्याची परंपरा ही भारतीय संस्कृतीची खरी संपत्ती आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
वास्तू टिप: स्वयंपाकघरात पाणी व अग्नीजवळ ठेवू नका, घरात कलह होतो.